आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
विठ्ठल पाहुना आला माझ्या घराला. काय कपाशी आली योगे, एकच नंबर.
लय भारी आली कपाशी.
अरे अख्ख्या टापूत एक नंबर आहे आपली कपाशी.
हा
अरे आयला घाम गाळाय भाऊ आपण. हा ते काय असं नुसतं पिकाकडे पाहिले आणि पीक काय वाढत नाही, त्याला कष्ट करावं लागत.
हा तुम्ही तर लय कष्ट केले. हाव ना.
टायमो टायमी खत कोणते द्यायचे, कोणती फवारणी द्यायची याचं नॉलेज असलं पाहिजे.
तुमचं शिक्षणच तितकं झालेलं आहे ना.
शिक्षण मग शिक्षण नका का व्हायना, पण माहिती जास्त.
हा तुम्ही जास्त डोकंच लय लाविता त्याच्यामुळं.
मग डोकं लावल्याशिवाय नाही भाऊ, फुकट नाही काही.
हा
दे रे हरी पलंगावरी नाहीये. चाल घरी.
तुम्हाला म्हणलं भाऊला पोरगी पाहायला जाता ते नको, इकडंच हिंडू राहिलेत.
तो हा भाऊ गाड्या सुंदर सपुत्र,
मग भारी आहे तो, असं बोलाच नाही हा.
काळा डुळडुळीत त्याला कोणी पसंत करीना. सतरा ठिकाणी घेऊन हिंडू राहिलोय त्याला.
हम्म काय तुमचा अपमान होऊ राहिला एवढा?
माझा अपमान त्याच्या बरोबर. अरे मी एवढा देखना असून माझा अपमान होऊ राहिलाय माणसा कोणसात.
हा तुम्ही तर लय देखणे पा.
मग काय कमी आहे?
हम्म
अरे त्या दिवशी गेलो रेल्वेनी पुण्याला, थेट ठेपा लागला पोरीचा.
हा
तो भावा करता गेलो मागच्या डब्यात, ते रेल्वेच्या कोंडून असं पार मेंढर भरल्यावानी दाबून चोपून, तिथं श्वास घ्यायला जागा नाही.
हा बया
आणि तिथं गेलो, पाहुण्याने मोठेपणा कसा ठेवलाय ऐक बर का, नीट ध्यान देऊन.
कसा? हा
दारात जाताच लगेच पाणी आणलं, हातपाय तोंड धुवायला.
हा बाई किती मोठ्या पाना ठेवला.
पाय किती मोठेपणा. आणि म्हणतात काय, घ्या थोबड धुवून.
काय?
अरे अशी बोलण्याची पद्धत राहते का?
अरे वाघ पाऊस आला बाई, सकाळी काय वैताग गेला बाई पावसाने.
हा ना.
गवत कापायचे पडले अजून. आता हे आपले माणसं कुठे गेले दोघ जण?
मग काय ठीक आहे.
दोघ दोघ ते दोघं गेले निघून. कुठं गेले कुठं नाही. सकाळ सकाळी गवत कापायला द्यायचे ना बरं तो झुपून. मग आपल्या मागं नाही येत नाही तर आपण दोघीने कवर कापायचे. हे माई गुडघे दमधरी ना बाई चिखलामध्ये गया का.
हा ना. अगं ते दोघं काहीतरी चालले होते खुसूर पुसूर, कुठं जायचं म्हणत होते काय ना बाई ते.
हे पाहुणा तर पाहुणा काही काम करत नाही. हिच्या तर टुकरवानी हे गल्ली ते गल्ली, त्या पोराला ती सवय लागायला लागली.
हा ना.
मला काय वाटलं तिकडे ठेवून ठेवून हे पोरगा टुकार होईन हिंडन इकडे, म्हणून म्हणलं इथं राहीन मेवण्याच्या हाताखाली बहिणीच्या कामधंदा करीन, तुला करू लागन काम, तुला आधार होईन म्हणलं. मी मस्त बसून खाईन आईश के साथ खुर्चीत बसन. अगं त्या खुर्चीत बसायला सुद्धा भेटा ना मला.
हा
उठ कपळ गावताला, उठ कपळ गावताला.
हो बाया, हे तर हे करीन आणि भाऊला काही काम करू देत नाही.
हा ना, दोघं नुसते हिंडूच राहिले बाई.
मग काय.
लय तू वैताग आला आता त्यांना येऊ दे फक्त दोघाला. अशा शिव्या देते का नाही माझा लय जीव तळा ग बाई.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, गंध कधी दिसणार तुला, लाजराया फुलातला.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. बस कवर.
अहो दहा नाही झाले अजून.
दा पुढल्या वर्षी होतीन का?
अहो तुम्ही त्या गाण्याच्या नादात मोजलेच नाही, पाचच झाले.
काय बोलतीन काय नाही. अगं कपार माया पार ऊर फुटायचा टाइम झालाय आणि तू म्हणते दहा नाही झाले अजून.
खरं बोला, पाचच झोके झाले. तुम्ही गाणं म्हणतो ते द्या ना, तस नाही राहिलं तुमच्या आले, अजून पाच द्या. मग आता मोजा. हा हा आता मोजा.
आता मोजीन बर का, आणि जर का चुकले ते आपलं गणित तर तो डोक्यातच वाहन टाकीन मग.
नाही खेळायचं मला झोका, नकोच.
काय
डोक्यात वाहन टाकीन, कोणत्या झोक्यावरून भांडणं करीन? हा गोडीने प्रेमाने झोका दिला तर मग हाय बा म्हणे का तो डोक्यात वाहन टाकीन. आता तुम्ही मला पुरे झोके नाही दिले, मी कस काय झोका देईन तुम्हाला?
अरे बाबा डोकं फोडू का इथं?
जमणार नाही.
काय झालंय?
यो चक्कर आली मला, माझ्या डोक्यात लागलं ते लाकूड.
काय चक्कर आली?
यो चक्कर आली आहे का?
आता माझी मना जोके दे म्हणल्यावर चक्कर आली का?
अहो मला अहो मला अंधारे आल्यात, मला तुम्ही दिसाना पार. कुणीकडे तुम्ही आता?
काय आपल्या पुणे डोक्यात आता माझ्याच आणून घेऊ का काय? मी काय म्हणतोय जोके द्यायचे आणि तो चक्राचं भावंडाचं काय काढ?
अहो अयो आहे का? अहो तुमचा काय जीव आहे का नाही बायकूत? हा मला चक्कर आली इथं, मला पार अंधारे आले, माझ्या डोक्यात लागलंय लाकूड आणि तुम्ही म्हणता मला झोका दी.
काय झालंय?
आता हे
काय? हो हो हो,
ऐका, मला तिथं नेऊन बसवा, तिथं बाजावर.
काही कॉफी वगैरे, काही चहा पाणी?
अहो तुम्ही मला बाजावर बसवा, तुम्ही मला बाजावर नेऊन बसवा ना, मला चक्कर आल्यावर होती.
हा चला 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 बाजूवर बसा.
थांब आता मी कमी गावठी इंजेक्शन आहे माझ्याकडे. पहिले ना मी हा, हा, पडतो. आता तुला आहे ना पाहतो आता मी. आता माझं मलाच खेळावं लागत नाही. हं? सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घरी वापस आया.
अय बघ मला ती सायकल दे भाऊ. नाही बा, पप्पाने ही सायकल घेऊन दिलेली मला. ही पोरींची सायकल आहे, ती नळीची पोरांची सायकल राहती. या नाही ना माई नाही ठेसन ना.
चांगलं चांगलं तोंड जर फ्रेश करून घे, जर गोरा दिसला पाहिजे. हा बाबा, हे ना ह्यो कलर असा थोडा उजाळला पाहिजे,
गोर दिसलं पाहिजे गोर.
पोरीनी का पसंत केलं पाहिजे. पोरगी पाहायला चाललोय पण असं तोंड पाहिलं का पोरगी माग गेली का येतच नाही. पोरगी तांबे घेऊन येते आणि मागे गेली का पुन्हा तोंडच दाखीत नाही.
मला पोरगी पाहिजे की तुम्हालाच पोरगी पाहिजे? तुम्ही एवढ्या काऊन नटू राहिले?
माझ्याकडे पाहिलं पाहिजे तिच्या आईने कोणी कोणी पाहिलं.
हा कोणी?
अरे त्यांनी मला पस- म्हणजे भारी दिसलं पाहिजे तिथं.
हा
हा सर, मी तर तसं आधीचा देख नाही म्हणा.
हा नाही
करा गोरा त्याला. हा झाला झाला झाला.
बाबा लय पावडर झाली ते पण.
अरे राहू दे, पुसू नको रे, राहू दे ना.
काय आले ना?
सासूबाई ते तुला ओळखणार सुद्धा नाही.
अगं अहो काय झालं?
सासूबाई कोण पाहुणा आहे पाहा ना.
काय बरं काय काय नेमकं
दादू आपला चेहरा फ्रेश करून आणलाय, कसं गोरा दिसतोय.
दादूच आहे का?
दिसत का गरम?
अगं बाया काय गोरा झाला बाई, किती उजेड पडलं.
पाय येऊ किती चकट तोंड झाले.
काय येऊ का
फ्रेश कर म्हणलं, लागेल तेवढे पैसे देतो.
येऊ का? काय गो- काय गोरा झाला पोरगा. हा काय
खरं का काय?
अरे वा, अरे बदलून गेला तू.
उजेड पडला बाई पोराचा,
हा
हा
लय गोरा, एकच नंबर. अगं बाई
आता आता पोरगी पसंत करीन का नाही? नाही तर याच्या आधी तुम्हाला सांगतो, पोरगी पाहायला गेलो, पोरगी पाणी घेऊन आली का अशी सुटायची सत्तरच्या स्पीडनी शंभरच्या, का माग येतच नव्हती.
हा
पण आता आता त्याला पाहिले बरोबर फिदा.
म्हणजे मग एवढं
आज अजून जमलं म्हणून समाज.
फिदा होईन का पळून जाईन?
अरे आता कस काय रे?
नाही चांगला दिसू राहिला, गोरा दिसू राहिला, पहिल्यापेक्षा
भारी दिसू राहिला.
चांगलं दिसू राहिलं ना?
चांगला दिसू राहिला गोरा पण.
चल बाय सांग तू आता, तू चल, यांच्या नको नाही लागू.
अ, चला चला बरं का तुम्ही.
लगेच का?
अहो आता कुठे चालले?
अहो तुम्ही का बसा.
अगं आठवण नाही लावू बाई, कुठं चालले कुठं नाही. जाऊ दे त्यांना, जाऊ दे. आपलं घे उरकून आपलं गवत काढी जिथे मध्ये ठेवून चाल राहणार गवताला.
हो बाय. येऊ का? अय
अगं गवत तर लयच मोठं झालं बाई.
हा ना.
जाऊ दे, पण पाऊस लागतो, आपण पावसाला वैतागतो. पावसाला बाई गवत वाढलंय, कपाशी वाढली, लयच गोडवानी झालं बाई हे.
हा
अगं बाय बाय बाय, हे काँग्रेसचं झाड उपटावं लागे एवढं.
येऊ का?
आता मग उपटे त्या उपटलं ग, उपटलं.
उपटलं उपटलं. दे कडायला टाकी ताई.
हा ए अगं पाहुणा ते कुठं झाले सकाळपासून?
अगं ते भाऊला पोरगी पाहायला गेलेत, ते म्हणे तुम्हाला काही कळत नाही, मध्येच काही बोला तर वचकन म्हणे, त्याच्यामुळे आम्ही दोघं जातो म्हणे.
आता लय भारी बोला, हे लय धोरणात येत का तुम्ही?
हा
वचकान बोलाता काय बी. पाहुण्याचं बोलणं कोणत्या धोरणात आहे? कुंकडं बोलत येत यांना.
कुठं बोलत येत?
मी म्हणते आपल्याला पाहून तरी कुणी हा म्हणे, यांना पाहून कुणी हा नाही म्हणे. यांना दारात उभा केलं तर बरं आहे, देते ना हुसकून.
हा चहा दिला तर बरं आहे लवकर.
काय माहिती काय पाहुण्या भेन माय पोराला मार खावा लागत. तो तर मला आधी तर म्हणायचं ना, यांचं काय तर मला काय पोरगी कधी येते तर येऊ.
माझ्या ध्यानात नाही राहिलं काय?
आता मला तर धाकच पडला बाई. हे पाहुण्या हे पाहुणा तर स्वतः मार खाईन तर खाईन, पोराला सुद्धा मार हा ना बाई.
हा ना, पोराला मार चालली.
हे पाहुण्याचं तोंड लय बेकार आहे का बाई, कुंकुड बोला ते बोलता बोलता बसकान.
हा.
हे तर डोक्याला ताणच झाला बाई एक.
अय का हो? तुम्हाला पावता येतं का?
काय म्हणती? अं, पवायचं वय? अरे मी लहानपणी पवायलेलो आहे, पण आता काय याचं, आता ते
आणि आता जर असं पाण्यात वा दिसाना कम गाडे लपले तर नाही पाण्यात, पण पाण्यात कस काय लपते? इकडे बुडाले तर नाही. देवा आता हे काय केलं म्या? मला वाटलं त्यांना पावता येत असं, कुणी करत कशी दिसणार? अरे बाप आता काय करू? आता कोणी दिसाना बी नदीला कोणी नाही बी. ए देवा आता काय करू? आता बरं पस्तावा झाला का? मा- माऊली भाऊला माऊली भाऊला ओ माऊली भाऊ, ओ माऊली भाऊ, आओ ये बुडाले ना, माझा नवरा बुडाला. ए देवा, माऊली भाऊ, आओ कोणी आहे काय ना? माऊली भाऊ या ना, धावा ना, तुमचा मित्र बुडाला ना. ओ माऊली भाऊ, बाई कोणी कसं ऐका ना. अ बाबू, ए लोकं धावा रे. ए, माझा नवरा कोण त्याच्यात आता काय करू मी? उतरू का काय करू?
आता काय करू?
हा? अगं बाय बाय बाय. अयो अहो मी किती घाबरले. मला वाटलं आता तुम्हाला माश,
तो जीव आहे.
अहो मला असं वाटलं तुम्हाला मासे खेकड्या खाऊन घेतात का काय, आता मगरी खात्यात का काय.
हा
मा एक एक मनात येऊ लागलं कोण लाडू, मी उतरू तर मला पावता येत नाही. ते माऊली भाऊ लाडू लागले तर ते दिसनात.
म्हणजे मला मगरी ना खाऊ दे, मासे खाऊ दे, खेकडी खाऊ दे, हाय की नाही?
अहो तसं नाही, मग दिसना ना तुम्ही, तुम्हाला लगेच वर निघायला काय झालत?
मग
हा
तो मत पाहत होतो तो कितीक जीव येते, तो हजार खरोखर जीव असता तो आता लगेच उडी टाकली असती.
उडी टाकून काय करता?
काय करता?
लेकरा बाळासाठी एक तरी जगलं पाहिजे ना. आ दोघं मेल्यावर त्या लेकरा बाळाला कोण पाहिन? या मागचा एवढा राष्ट्रान कोण सांभाळीन? हा
मागचं एवढी आयुष कोण करीन, हाय का नाही? एवढं राष्ट्रन कोण सांभाळीन?
आईच कोण म्हणलं लेकरा बाळासाठी म्हणते.
हा मग लेकरा बाळाचं काय आहे त्याच्यात?
मग
लेकरा बाळाचं नाव हा येड्यात जमा करीती का काय?
तुमचं हे असंच आहे, तुम्हाला भर तुम्हाला भरोसाच नाही.
हा थेरे करीती.
जाऊ द्या आता, इथून पुढं कधीच आरडणार नाही वरडणार नाही, काही होऊ तिकडं.
किती नंबरचा येऊ?
हा हे एक नंबरचा आणि शेवट हात आणि एक नंबर हात म्हणजे एवढाच आहे.
किती नंबरचा? एक एवढाच हा असं होय.
हा मेवना आहे, मेवना लाडाचा.
एवढा आहे का?
हा मग असा विषय होता, तुमच्याकडे पोरगी असं खबर लागली वाशेच उडत उडत, मग आलो आम्ही.
हा हा. नाही मग हा बरोबर आहे. नाही आहे ना पोरगी आहे ना आपल्याकडं.
हा ना, हा मग तेच ना.
हा.
मग
अहो त्यांना बसायला टाका ना.
आता कसं आहे, पैसेवालेच लय स्थळ येत होते, पण म्हणलं पैसेवाल्याची नाही.
हो बा. हा नाही ते काय नाही, बसा ना तुम्ही, बसा तर खरी.
नाही ना काका,
हा
बसा.
बसा बसा.
लय लांबून आली हा
आपलं कसं आहे, गरीबाच्या लेकरांनी सोन्याचा घास खाल्ला पाहिजे हे माझ्या पहिल्यापासून डोक्यात.
आपण तुमचं खरं आहे, पण मग पोरग काय करताय, काय
हा पण मग
पोरगा अहो लय उद्योग, लय काही उद्योग करतोय.
शिक्षण पाणी उद्योग?
हा म्हणजे काही उद्योग करतो.
काम काम काम.
इटा थापायला एक नंबर, ऊस तोडायला एक नंबर.
हा
तुम्ही कोणताच काम असं हे नका समजू, सगळे काम येते टोटल.
हो
अरे देवा,
हा
काय ती कायला
अहो म्हणजे असे
इथं थापायला
म्हणून राहिली?
अहो नाही नाही, ते- अहो ते मुंबईहून आला का मुंबईहून, मग
अहो नोकरीला आहे.
हा
हाऊस म्हणून थापितो इटा, ऊस तोडीला जातो हाऊस म्हणून. नाही तर तो तिथं मॅनेजर आहे,
हाऊस म्हणून
मग
इंजिनियर का रे, इंजिनियर इंजिनियर.
हा इंजिन आहे इंजिन.
असे चार चार महिने सुट्टी भेटते का?
आणि बिडी बिडी झालेली त्याची, बिडी
बीडी नाही, अं, बी-
बीडी
बिडी पिता काय?
बेड बेड.
बीडी नाही, Bed bed bed.
B Ed हा नाही, बरं आहे ना.
आणि शिक्षण भरपूर, पगार मारण्याची साठ सत्तर लाख ह- हजार रुपये पेमेंट आहे.
हजार सा- साठ सत्तर.
पोरगीचं किती शिक्षण झालेलं आहे?
पोरगी पोरगी झाली बारावी, पण मग ते
आता काय ते बाहेरून पेपर ते आम्हाला नाही माहिती, तिथं ते डीएड का काय म्हणते त्याला ते.
शाळेच्या बाहेरून का?
अहो शाळेच्या बाहेरून नाही हो.
म्हणजे बाहेरून पेपर म्हणजे ते तसेच देतात ते पेपर ते.
मग
अहो घरी काय ना, अहो ते आपल्याला आपल्याला काय मग हा
हा काय कळत नाही भाऊ आताचा अभ्यास पोरांचा. आपल्या टायमाला कसे काय अभ्यास होते हा, दप्तर वर्गातून आपण बाहेर, ते- त्याच्यामुळे आपल्याला हे दिवस आले.
बाहेर म्हणजे त्याच्यामुळे तर मग असं आहे मग. कोमल आण बरं पाणी.
कोमल कोमल येऊ राहिली बस.
करा पाणी.
को- कोमल कोमलला दाढी मिशा काय काय भानगड आहे?
हे हे कोमल आहे का?
अहो ती मुलगा आहे तो.
अहो आमचा मुलगा आहे तो.
मुलगा आहे रे, गप बस.
मुलगा मी म्हणलं काय
ही कोमल आहे का?
आता
पी पाणी, पाणी पी.
प्या बांधते.
अहो ते येईन ते-
ते ना आवरीत असन त्याच्यामुळे आहे ना
हा टाइम झाला ते.
भाऊ कोमलला बोलिवलं होतं.
भाऊ.
बरं तू तू सांग मग.
सांग कसा कोमला आलता. कोमल यायची तर कोमलाच आला.
हा.
अरे जरशी उजिडाला सरक ना जरशी, एक तर आधीचा काळा दिसून येईना ना उजिडानी.
काय आलं? बस का बस.
हा गोरा दिसला पाहिजे जरशी.
अगं हातात देत असते तांब्या.
हातात देते पाणी.
हातात द्यायचा बाई तांब्या आता काय- जाऊ द्या, लहान लेकरू,
बस बस खाले,
अहो अगं हातात द्यायचं पाणी.
त्याला काय कळत आहे.
त्याला
पहिला टाइम आहे, जाऊ द्या.
हा पहिला टाइम ते तिला काही समज नाही एवढी.
काही समज नाही एवढी.
पे रे पे. नाव काय बाळा?
अहो को- कोमल नाव आहे तिचं.
हा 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 पण नाही तिच्या तोंडात ऐकू द्या जरशी नाही का, थोडे चालून दाखव बरं.
अरे नाही तिथे लाजोळ आहे ती लय. अहो का ते का गाय बी आहे का चालून दाखवायला?
हा
तुम्ही तर या परावाने चौकशी करून चालून दाखव.
हा
आता पाहिले की आता नाही
हा, मग हा
हा पण मग हे याचं वाईना सांडावणी हिंडू राहिला म्हणून आलो का नाही?
हा
अ,
अ- अ, बरं, नाही नाही अहो तिथं लेकराचं चांगलं होईन म्हणून आलो
होय ना?
हा
आम्ही.
हा
आम्हाला बोलायचं एका भाऊ काही बोलायचं.
तुला बोलायचे ना, हे पोराला जशी बोलू द्या थोडं, काय आहे, काय नाही
हा
बर बर.
शिक्षण भानगड आपल्याला कळा ना त्याच्यात.
हा हा.
हा नाही बोला ना, बो- बोला ना काय तुमची.
आणि जा साईडला थोडं बोला मग, काय असेल तुमचं शिक्षण पाण्याचं. हो
बाई, तुला पोरं किती?
हा?
हा.
अगं बाया बाया बाया
अरे.
ए, अरे काय बोलला रे?
दादा कुठला रे?
अरे काय बोलला?
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.